मालेगाव दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिरात विधिवत प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्याच पार्श्वभूमीवर श्री रामलला मंदिर प्राणप्रतिष्ठा महोत्सव वीरशैव लिंगायत गवळी समाज संस्था मालेगाव यांच्या वतीने मोठ्या जल्लोषात विविध कार्यक्रम घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी वीरशैव लिंगायत गवळी समाज संस्था सर्व पदाधिकारी, सदस्य, मालेगाव वीरशैव लिंगायत गवळी समाज, श्रीराम भक्त, महिला, पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अवधपुरी में फिर से जय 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 श्री राम. तन मन धन सर्वस्व. जय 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 श्री राम. श्री राम जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम. भारत माता की वंदे.
हर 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 हर. कृपया मांडवळे सरांना विनंती आहे की कृपया स्टेजकडे यावे.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोला भारत माता की जय. श्रीराम. सर्वांनी जरा आपल्याला जय श्रीराम. बंधू आणि भगिनींनो, आज हा एकदा परत घोषणा देऊया. हर
विनम्र विनंती. शिदाजी अप्पाचे.
ढोल ताशा वाजाळा मन रामन स्वागत करिल्यान, सनई चौघडा.
वादळामन रामना पूजन करिल्यान.
500 वर्षापूर्वीचं राम मंदिराचं जे स्वप्न आहे ते अयोध्येमध्ये पूर्णत्व करून आज झालेलं दिसून येतं आणि त्यानिमित्तानं मालेगाव वीरशैव लिंगायत गवळी समाजातर्फे भव्य असा मोठा कार्यक्रम राम जयंती निमित्त साजरा करण्यात आलेला आहे. आणि अयोध्येचे जे राम मंदिर झालं आहे त्या पूर्णत्वाच्या निमित्तानेच मोठा कार्यक्रम आज इथे आपल्या इथे झालेला दिसून येतो. त्याचबरोबर अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांनी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि हा गवळी समाजाचा सगळ्यात मोठा कार्यक्रम झालेला दिसून येतो. त्याबद्दल सर्वांचे इथे जमलेल्यांचे आभार मानतो आणि आपण सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याच्याबद्दल सुद्धा आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. 500 वर्षापूर्वीचं राम मंदिराचं जे स्वप्न आहे ते अयोध्येमध्ये पूर्णत्व करून आज झालेलं दिसून येतं आणि त्यानिमित्तानं मालेगाव वीरशैव लिंगायत गवळी समाजातर्फे भव्य असा मोठा कार्यक्रम राम जयंती निमित्त साजरा करण्यात आलेला आहे. आणि अयोध्येचे जे राम मंदिर झालं आहे त्या पूर्णत्वाच्या निमित्तानेच मोठा कार्यक्रम आज इथे आपल्या इथे झालेला दिसून येतो. त्याचबरोबर अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांनी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि हा गवळी समाजाचा सगळ्यात मोठा कार्यक्रम झालेला दिसून येतो. त्याबद्दल सर्वांचे इथे जमलेल्यांचे आभार मानतो आणि आपण सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याच्याबद्दल सुद्धा आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. त्यानिमित्त महाप्रसाद म्हणून 101 लिटर दुधाची वाटप करण्यात आली, मसाला दुधाची वाटप करण्यात आली आणि सर्वांनी मसाला दुधाचा लाभ घेतला. त्याबरोबर सर्वांचंच धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभू सियावर रामचंद्र की जय. हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वंदे वंदे.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
जय भवानी. शिवाजी अप्पाचे, शिवनामाचे,
येडाप्पाचे, आई मर्याईचे, बाळाप्पाचे. हर हर.